नमस्कार सर्वांना. काढतोय थोडा कामातून वेळातल्या वेळ एक विरंगुळा म्हणून व्हिडिओ काढतोय, थोडी माहिती मिळवतो. ती माहिती मला पण थोडी कामी येते आणि तुम्हाला पण निश्चित येत असणार आहे असं मी ग्राह्य धरतो. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, माणसाची काही काही आवड असतात. मला आहे थोडीफार एवढीशी वाचनाची आवड आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे तुम्हाला का आपण कुठलंही काम करताना ना एकदम मनापासून करावं काम. आता ते काम करताना विषय आपला काय होतो माहिती आहे का, काम कसं आणि कशा पद्धतीने करावं. तुम्हाला मी पाठीमागं पण सांगितलेलं का कामाचं पहिलं नियोजन आखायचं, आराखडा आखायचा, उद्या काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. तेच काम असं करा, त्या कामाचा गर्व असावा पण माज नसावा. गर्व असावा पण माज नसावा. पण गर्व पण कुठपर्यंत, त्याची मर्यादा कुठपर्यंत आहे. ज्यावेळेस तुम्ही चांगलं काम करताय ना, तुम्हाला ते कोण सांगत नाही तो चांगलं काम करतोय, फक्त तोंडावरती लोकं बोलतात. ज्यावेळेस गरीबातला गरीब व्यक्ती ज्यावेळेस तुमचं नाव त्याच्या तोंडावरून काढील ना, ही खरंच व्यक्ती चांगलं काम करते, त्यावेळेस ती आपल्या कामाची पावती आहे, आपण काम चांगलं करतोय. आता थोडक्यात एक तुम्हाला बेस्ट उदाहरण देतो, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, मी ते उदाहरण थोडं हे केलं. ॲपल मोबाईल माहिती आहे, आता जगातला सगळ्यात श्रेष्ठ मोबाईल म्हणून ॲपल कंपनीचे प्रॉडक्ट वापरतात. दुसरं गोष्ट, आता ॲपलचं सर्वेसर्वा ते आहेत स्टीवन जॉन म्हणून, स्टीव्ह जॉब म्हणून आहे ॲपल कंपनीचे. आणि मायक्रोसॉफ्ट तर सर्वांना माहिती आहे, बिल गेट्स म्हणून. हे जगातल्या सगळ्यात श्रीमंत कंपन्या आहेत. म्हणजे धंद्यातसुद्धा आहे ना तफावत आहेत, पहा चढ उतार चालू आहे धंद्यामध्ये सुद्धा. आता यांची एक तुम्हाला गंमत सांगतो, ह्या ॲपल आणि मायक्रोसॉफ्ट, स्टीव्ह जॉब आणि बिल गेट्स यांची. स्टीव्ह जॉबला असं वाटत होतं माझा ॲपल जगातला सर्वात श्रेष्ठ मोबाईल मला करायचा आहे, आणि ते करून पण दाखवलं त्या व्यक्तीने. त्यांनी जे विचार मनात ठेवले होते ते करून दाखवलं ॲपल मोबाईलचं. तुम्ही पहा, ॲपल तर मोबाईल घेतला तर अँड्रॉइड मोबाईल दुसरं तर त्याच्याची तुलना करूच शकत नाही. ॲपल टू ॲपलच चालू शकतं, तुम्हाला ॲप्स वगैरे घेता येतात, म्हणजे कनेक्टसुद्धा कोणाला हॅकचा तर विषयच नाही ॲपलचा, किंवा तो ब्रँड तो ब्रँडच केला त्यांनी. त्या स्टीव्ह जॉबनी 70 वर्ष त्या ॲपलवरती अभ्यास केला. त्याचं कारण तुम्ही त्याचा लॉक तोडू शकत नाही, हॅक करू शकत नाही, त्याच्या इंटरनल जे मेमरी, जे इंटरनल फाईल असतात ना, त्या तुम्ही कुणाला दाखवू शकत नाही. तुमचा जो मोबाईल ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर करताय तोच रजिस्टर असतो, तो हरवला तरी कुणाच्या कामाला नसतो, हे तर माहिती आहे तुम्हाला.
पण त्याचा तोटा पण असा झाला का दुसरा अँड्रॉइड मोबाईलच्या तुलनेने तो सगळ्यात सर्वश्रेष्ठ झाला, परंतु दुसरा अँड्रॉइड मोबाईल त्याच्याला कनेक्ट होऊ शकत नाही, तुम्ही त्याच्यात हे घेऊ शकत नाही. हे पहिलं त्यांचं कामाचं स्वरूप तुम्ही बारकाईनं ऐकून घ्या. जे निश्चय केला त्यांनी ते करून दाखवलं, परंतु त्याच्यातला एक तोटा झाला का तुम्ही दुसरा अँड्रॉइडचा मोबाईल त्याच्याशी कनेक्ट करू शकत नाही. मग मायक्रोसॉफ्टने काय केलं का आम्ही तुम्हाला ती मदत करतो, नाही त्यांनी ऐकलं नाही, ती मदत नाही घेतली मायक्रोसॉफ्टने. कारण त्यांनी म्हणलं आपण त्याचे हॅकिंग वगैरेचं तर प्रमाण कमी करू शकतो अँड्रॉइडचं, तुमच्या ॲपल मोबाईलचं आपण दोघं मिळून आपण त्याच्यातला काहीतरी मार्ग काढू शकतो. नाही म्हटले. स्टीव्ह जॉब म्हटलं मला तसं करायचं नाही, माझा गिरायकाने मोबाईल घेतला नाही तरी चालन, परंतु मी माझा जो ब्रँड आहे तो मी ठेवणार. मग गेला 70 वर्ष त्या व्यक्तीनं त्याच्यावरती अभ्यास केला, पण त्यांनी तो ब्रँडच करून दाखवला ॲपल. धंद्यातसुद्धा हेच आहे. धंद्यात काय करायचं, आपण आपलं जे ध्येय आहे ना ते निश्चित ठेवा, पण कुठपर्यंत ठेवा, सल्ला पण सुद्धा. आता स्टीव्ह जॉबने त्याचं ध्येय ठेवलं ॲपलवरती, त्याला पूर्ण विश्वास होता, माणसांनी स्वीकारला पण तो ॲपल, परंतु स्वतःच्या जी कंपनी आहे, स्वतःचा तर तो प्रॉडक्ट आहे त्याच्यावर तो फुल कॉन्फिडन्स होता, त्याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतो, जास्त प्रमाणात कॉन्फिडन्स केला. त्याचा परिणाम आपल्या स्वतःच्या वस्तूवर कॉन्फिडन्स करण्याचा त्याचा परिणाम आणि दुष्परिणाम त्या व्यक्तीला भोगावा लागला. ज्यावेळेस व्यक्ती शेवटच्या स्टेपवरती होती त्यावेळेस त्या व्यक्तीला व्हेंटिलेटरवरती मास्क लावण्यासाठी गेले, तर ते मास्क स्वीकारलं नाही त्या व्यक्तीनं, ते नाकारलं मास्क, मला हे मास्क लावू नका. ती व्यक्ती ओव्हर कॉन्फिडन्स होती, म्हटली ह्या मास्कची डिझाईन योग्य नाही आहे, मास्कची डिझाईन योग्य नाही. झाला का नाही तो ओव्हर कॉन्फिडन्सचा तोटा, म्हणून जीवानिशी गेला. म्हणून कुठल्याही कामाला ओव्हर कॉन्फिडन्स नको आहे. गर्व असावा परंतु माज नसावा. आता आजचा दिवस पुन्हा सगळ्यांना चांगला, मलाही पण जाईल. मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाहीतर इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद.